आणि म्हणून महायुती सरकारने मोठे निर्णय या ठिकाणी घेतलेत, किंबहुना त्याचं आम्ही या वचननाम्याच्या माध्यमातून पूर्तता करणार आहोत टप्प्याटप्प्याने. वीस हजार इमारतींना ओसी देण्याचा निर्णय आम्ही महायुतीने घेतला आणि त्याची अंमलबजावणी पुढच्या एक वर्षामध्ये केली जाईल. हा देखील एक वचननाम्याचा आमचा भाग आहे. मुंबई पागडीमुक्त करण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय. शंभर शंभर वर्ष लोक राहतात, परंतु ते घरामध्ये घर दुरुस्तही करू शकत नाही, रिडेव्हलपमेंटही करू शकत नाही, ते विकत घ्या विक विकू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यांना कर्जही मिळत नाही आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या दूर करण्यासाठी आम्ही तोही निर्णय घेतला. जे ओसी मिळत नव्हती त्यांना दुप्पट पाणीपट्टी भरावी लागत होती, दुप्पट मालमत्ता भरावा लागत होता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही तो निर्णय घेतला आहे आणि म्हणून या पागडीतल्या इमारतींचा पुनर्विकास करण्याचा संकल्प देखील आम्ही या वचननाम्यात घेतलेला आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये लाखो लोकांना फायदा होणार आहे. फनेल झोनचा देखील विषय आम्ही घेतलेला आहे. हाईट रेस्ट्रिक्शनमुळे पुनर्विकास थांबला होता, तोही निर्णय आम्ही घेतलेला आहे. घेतला आहे म्हणजे याच्यामध्ये आम्ही वचननाम्याच्या माध्यमातून आम्ही त्याची पूर्तता करणार आहोत. झोपडपट्टी मुक्त मुंबई हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं, चाळीस लाख लोकांना घरं देणं, परंतु मागच्या अनेक वर्षामध्ये त्यावर मला वाटतं काहीच झालं नाही. जे मुंबई महापालिकेत बसले होते त्यांची जबाबदारी होती, वारसा सांगणाऱ्यांची, पण ते जाऊ द्या. आम्ही महायुतीने आम्ही निर्णय घेतला की या संपूर्ण जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांना मार्गी लावायचं क्लस्टरच्या माध्यमातून. आणि म्हणून आता उदाहरणादाखल सतरा हजार घरांचं घाटकोपर येथे रमाबाई आंबेडकर नगर हे आम्ही एस आर ए आणि एम एम आर डीच्या माध्यमातून काम करतोय आणि त्यांना वीस वर्षापासून भाडं मिळत नव्हतं. दीडशे कोटी रुपये भाडं एस आर ए आणि एम एम आर डीने दिलं. हे एक उदाहरण आहे. असे सतरा क्लस्टर या मुंबईत होत आहेत टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने. त्यामुळे पूर्णपणे सुनियोजित मुंबईचं मुंबईचा विकास या क्लस्टरच्या माध्यमातून होईल आणि तो देखील मोठं एक वचन आम्ही या ठिकाणी देतोय. त्यामध्ये नावं काही मी सगळी घेत नाही, पण उदाहरणादाखल अँटॉप हिल, कृष्णनगर, केतकीपाडा, गोपीकृष्णनगर, दहिसर, ओशिवरा, गोविंडा गोवंडी, चिता कॅम्प, चेंबूर, टागोर नगर, विक्रोळी, विक्रोळी पार्कसाईड, भांडूप असे अनेक सतरा प्रकल्प आहेत. गिरणी कामगारांना हक्काचं घर देण्याचा निर्धार आम्ही केला आहे. यापूर्वी एकही घर गिरणी कामगारांना मिळालं नाही. मी आणि देवेंद्रजींनी सतरा बारा हजार लोकांना घरं दिली. अमितला माहीत आहे, साटम त्याच्यामध्ये पुढे होता गिरणी कामगारांचा. तर बारा हजार लोकांना घरं दिली आणि एक लाख दहा हजार लोकांची यादी आहे. मुंबई आणि एम एम आरमध्ये देखील ती घरं देण्याचा संकल्प देखील आम्ही याच्यात केलेला आहे.